नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत, आजच शेतकऱ्यांच्या खात्यावर 4000 रुपये जमा. बुलढाण्यात 3.90 लाख शेतकऱ्यांचे फार्मर ID तयार. अकोला तालुक्यातील अडाळा धरण भरले, शेतकरी सुखावला. जालन्यात 5 लाख हेक्टरवर खरीप पेरणी पूर्ण. अमरावती पीक कर्जासाठी 35% शेतकरी ठरले पात्र. संत्रा उत्पादकांच्या भरपाईवरून विधानसभा गाजली, तात्काळ मदतीची मागणी. पंतप्रधानाच्या विदेश दौऱ्यामुळे PM किसानचा हप्ता 13 जुलै नंतरच. कमी पटसंख्येच्या शाळा बंद करणार नाही, उपमुख्यमंत्री शिंदे. भारतीय कांद्यापेक्षा पाकिस्तान, चीनच्या कांद्याला अधिक मागणी. नरेंद्र मोदी जनसंपर्काचा तमाशा बघण्यात मग्न, राहुल गांधी यांची टीका. राज्यात उद्यापासून वाढणार पावसाचा जोर. गडचिरोली जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती. नांदेडमध्ये वीज पावसामुळे पिकांना दिलासा. शेतकरी आत्महत्या, कृषी योजना आणि खोट्या आश्वासनावरून जाधवांनी सरकारला धरले धारेवर. जून महिन्यात सरासरीहून कमी पाऊस. नैसर्गिक आपत्तीच्या मदतीत कपात, शेतकऱ्यांची फसवणूक, वडेट्टीवारांचा सरकारवर निशाणा. युरियाच्या कृत्रिम टंचाईमुळे शेतकरी त्रस्त. आता महावितरणच्या ॲपवर शेतकऱ्यांना सौर कृषी पंपाची तक्रार करता येणार. अकोला जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व पावसामुळे पिके फळबागाचे 21 कोटीचे नुकसान. मे महिन्यात झाला होता पाऊस. मराठवाड्यातील मोठ्या प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा 79 TMCवर. मराठवाड्यातील 501 पैकी 297 शेतकरी आत्महत्याची प्रकरणं मदतीसाठी पात्र. मराठवाड्यातील 3 जिल्ह्यात 15,43,372 हेक्टरवर पेरणी. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्याचा समावेश. शेतीमधील मनुष्यबळ कमी करणे गरजेचे, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे. विठू माऊलींनी मुख्यमंत्र्यांना कर्जमाफीसाठी सद्बुद्धी द्यावी, बच्चू कडू. वादळी पावसाने जळगाव जिल्ह्यात केळीची पुन्हा हानी. 400 मीटरच्या परिघात वीज कोसळण्याची पूर्वसूचनेसाठी ॲप विकसित करणार, मंत्री महाजनांनी दिली माहिती. 3 महिन्यात राज्यात 667 शेतकरी आत्महत्या. नांदेड जिल्ह्यात 3 लाख हेक्टरवर सोयाबीन पेरणी पूर्ण.
हिंगोली जिल्ह्यात खरीप पिकाच्या 48,427 क्विंटल बियाणाचा पुरवठा. शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात अनुदान द्या, उपराष्ट्रपती धनखड यांची सूचना. 2 महिन्यात अमरावती जिल्ह्यात 42 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी सरकारची कसरत, सामाजिक न्याय विभागाकडून 410 कोटी वर्ग. राज उद्धव ठाकरे एकत्र येण्यापूर्वी मनसेचे प्रकाशन, महाजन बाळासाहेबांच्या समाधीपाशी पोहोचले भाऊ. कोळपणीचे जू खांद्यावर घेतलेल्या शेतकऱ्याला बैलजोडी घेऊन देणार, आमदार संजय गायकवाड. मागील 2 वर्षातील पीक नुकसान भरपाईचे पैसे आले, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. युपीतील शेतकऱ्यांच्या नावे नांदेडमध्ये पीक विमा, 40 सुविधा केंद्र चालकांवर गुन्हा, त्यात 9 जण परळीचे. महायुतीत वाद होतील असे वक्तव्य टाळा, विरोधकांना आयतं कोलीत देऊ नका, देवेंद्र फडणवीस. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.